राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हानिहाय आढावा बैठक मुंबई इथं संपन्न. आढावा बैठकीला नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुप्रीमो अजितदादा पवार, नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे, राज्य महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, मंत्री सुनील तटकरे आदी नेत्यांचा प्रमुख उपस्थितीत मुंबईच्या पक्ष कार्यालयात महत्त्वाच्या जिल्हानिहाय आढावा बैठकींचं आयोजन करण्यात आलं होतं. नंदुरबार जिल्हानिहाय आढावा बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाध्यक्ष अजितदादा पवार यांच्या समवेत आगामी निवडणुकीच्या रणनीती संदर्भात चर्चा विनिमय करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरतभाऊ गावित, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभिजितदादा मोरे, सामाजिक संघटनेच्या प्रतिभाताई शिंदे, नंदुरबार महिला जिल्हाध्यक्षा सीमाताई सोनगिरे, नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, नवापूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव, जिल्हा परिषद माजी सभापती रतनदादा पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य अभिमन पवार, सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराळे, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित सर, लोकनियुक्त सरपंच खांडबारा अविनाश गावित, माजी नगरसेवक शरद पाटील यांच्यासह नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.